नमस्कार, मी अजय वसंतराव शेटे, सातारा जिल्हा अध्यक्ष, श्री प्रतिष्ठान. उद्या मंगळवार दिनांक एकवीस रोजी श्री प्रतिष्ठान आणि आर के ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने वीर सावरकर सभागृह, दादर येथे सॉफ्ट लॉन्चिंग कार्यक्रम होणार आहे. या सॉफ्ट लॉन्चिंग कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होऊन अतिशय चांगला असा स्वविकासाचा अनुभव घेणार आहोत. श्री प्रतिष्ठान आणि आर के ग्रुप यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला अतिशय उत्तम माहिती आत्तापर्यंत दिलेली आहे. इथून पुढेही सदर दोन्ही संघटनांचं सहकार्य आम्हाला राहील अशी अपेक्षा बाळगतो. हा मोठा आशावाद ठेवून उद्या आम्ही या मुंबई दादर येथील कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहोत. धन्यवाद.